लोकसभे निवडणुकीच्या तोंडावरती उध्दव ठाकरे यांना प्रचंड मिळणारा प्रतिसाद आणि महाराष्ट्रातील जनता महाविकास आघाडीच्या बाजूने भक्कम उभी असल्याचं सर्वेक्षणामधून बाहेर येतोय. उध्दव ठाकरे यांच्या सभेला लाखोंचा जनसमुदाय जो बनतोय आणि संपूर्ण महाराष्ट्र उध्दव ठाकरे पिंजून काढतायत. अशाच वेळी उध्दव ठाकरे यांना एकट्याला हरवणं सोपं दिसत नाही आणि भारतीय जनता पक्षाला रोज नवनवीन प्रयोग करून बघावे लागत आहेत. दोन तीन पक्ष, चार पक्ष फोडले तरी उध्दव ठाकरे यांची ताकद कमी होताना दिसत नाही. म्हणून आज पुन्हा एकदा राज ठाकरे यांना केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी बोलवणं धाडलं आणि राज ठाकरेसुद्धा त्या ठिकाणी गेलेले आहेत. त्यावरूनच उध्दव ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षाला चिमटा काढलेला आणि थेट आव्हान दिले. ते काय म्हणालेत नक्की आपण ऐकूया.
लागवडीचा खर्च वाढलं की नाही वाढलं? वाढलं ना? खत वाढलं की नाही वाढलं? बियाणं तरी अस्सल मिळतं का? अरे अस्सल बियाणं भाजपामध्येच नाही तर ते तुम्हाला शेतकऱ्यांना काय देत आहेत? यांचं बियाणं सगळं बोगस आहे, सगळे बाजूनी बाहेरून घेतात माणसं बियाणं. आज सुद्धा कोणतरी घेतलंय त्यांनी, कारण त्यांना तसं कळलंय की महाराष्ट्रामध्ये मतं पाहिजे असतील तर मोदी या नावावरती मतं मिळू शकत नाही, ठाकरे या नावावरतीच मतं मिळतात. म्हणून बाळासाहेबांचा फोटो चोरला, काही फरक पडत नाही. आज आणखीन एक ठाकरे चोरायचा प्रयत्न करतात, घेऊन जा, मी आणि माझी जनता समोरासमोर आहे तेवढी मला पुरे आहेत. आणि यासाठी तुम्हाला सगळ्यांना एकच विनंती करतोय की नुसतं जल्लोषात राहू नका, शंभर टक्के जिंकणार.